मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीला ठाकरेंची शिवसेना धावली. केदार दिघेंकडून मोफत औषधांचा पुरवठा. सचिन अहिर यांच्या उपस्थितीत पुणे येथून टेम्पो भरून औषधं रवाना. मराठवाड्यात निर्माण झालेल्या गंभीर पूरस्थितीमुळे शेतकरी आणि नागरिक हवालदिल झाले. अनेकांचे संसार रस्त्यावर आलेत. शेतीचं अतोनात नुकसान झालं. या संकट काळात मदतीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पुढे सरसावला. खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील स्थानिक शिवसैनिकांसह अहोरात्र मदत कार्यात सक्रिय झाले. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे आणि शिवसेनेचे Thane जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी मोठा पुढाकार घेतला. आनंद दिघे युवा प्रतिष्ठान व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी मोफत औषध पुरवठा करण्यात येणार आहे. यासाठी औषधांनी भरलेला एक मोठा टेम्पो पुणे येथून पूरग्रस्त भागासाठी रवाना करण्यात आला. यावेळी पक्षाचे उपनेते व पुणे जिल्हा संपर्क प्रमुख श्री सचिन जाहीर, पुणे जिल्हा प्रमुख श्री उल्हासजी शेवाळे, राज्य संघटक वसंतजी मोरे, शहर प्रमुख संजयजी मोरे, युवासेना जिल्हा प्रमुख सागर मोडक, सुजित थेवरे, नितीन गावडे, प्रतिष्ठानचे श्री अभिषेक जाधव, रोहन आंबरे, संजय पाठक तसेच अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा टेम्पो रवाना झाला. याविषयी बोलताना केदार दिघे म्हणाले, पुराच्या पाण्यामुळे अडचणीत सापडलेल्या आपल्या बांधवांपर्यंत आरोग्यविषयक मदत पोहोचवणं आमचं कर्तव्य आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या संस्कार आणि शिकवणीनुसार आम्ही मदत कार्य करतोय. खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील हे स्थानिक पातळीवर नागरिकांना धीर देत आहेत. मदत कार्यावर जातीनं लक्ष ठेवून आहे. शिवसेनेच्या वतीनं पूरग्रस्त नागरिकांना दिलासा देण्याचा हा प्रयत्न आहे, असं केदार दिघे म्हणाले.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.